कर्वेनगर येथील डीपी रोडवर थांबलेल्या तरुणाला पकडून त्याच्याकडून पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. कुणाल घावरे असे त्याचं नाव आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 3चे पथक वारजे माळवाडी येथे पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार प्रतीक मोरे यांना बातमी मिळाली की कर्वेनगरमधील डीपी रोडवर एक जण पिस्टल घेऊन थांबला आहे. त्यानुसार पोलीस पथकाने तेथे जाऊन एका तरुणाला ताब्यात घेतलं. कुणाल घावरे याची अंगझडती घेता त्याच्याकडे 41,000 रुपयांचे देशी बनावटीचे लोखंडी पिस्टल आणि 2 काडतुसे मिळाली. पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे यांनी जप्त करून त्याला ताब्यात घेतले. वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे, भाऊसाहेब पठारे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायगडे आणि रंगराव पवार, गुन्हे निरीक्षक निलेश बडाख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार विनोद भंडलकर, विनोद जाधव, गणेश सुतार, हरीश गायकवाड, प्रतीक मोरे, इसाक पठाण यांनी केली आहे.